उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 4च्या आम्रपाली नगर परिसरात एका सार्वजनिक शौचालयात जन्मदात्या आईने स्त्री अभ्रक त्या ठिकाणी सोडून गेल्याची घटना गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जातोय. आता ह्या स्त्री अभ्रकाचं नाव आम्रपाली असं नामकरण करण्यात आलंय. आम्रपालीच्या भेटीला आज महिला बालकल्याण विभागाच्या अध्यक्षा राणी बैसाने आणि मनीषा झेंडे यांनी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात येऊन बाळाची विचारपूस केली. सध्या बाळाची प्रकृती स्थिर असून लवकरच बाळाला डिस्चार्ज दिलं जाणार आहे. त्यानंतरच शासकीय प्रोसेस करूनच आम्रपालीला दत्तक दिलं जाणार असल्याची माहिती महिला बालकल्याण विभागाच्या अध्यक्षा राणी बैसाने यांनी सांगितले.
आम्ही बालकल्याण समितीचे सदस्य, मी अध्यक्ष, मॅडम सदस्य आहेत. काल हा उल्हासनगरमध्ये जो प्रकार घडला तर त्या अनुषंगाने आम्ही बाळाला भेटण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. पोलीस 24 तासाच्या आतमध्ये या बाळाला आमच्यासमोर प्रोड्यूस करतील. त्यानंतर त्या बाळाचं पुनर्वसन कशा पद्धतीने करायचं, बालकल्याण समिती एकत्रितरित्या सगळीच डिसिजन पुढे घेतले जातील. कुठल्या संस्थेमध्ये बाळाला ठेवायचं आहे, बाळाचं नाव काय ठेवायचं, हे सगळी जे आहे कलेक्टिव्ह डिसिजन बालकल्याण समिती सदस्य आणि अध्यक्ष म्हणून घेतील.